तेली साहेबांना विनंती करते की ज्याची सगळीजण आतुरतेने वाट बघतायत की कनिष्क मॅरेज लॉन अण्णांनी त्याची काय रक्कम ठेवलेली आहे आणि तुमच्या शुभेच्छा सुद्धा इथे ऐकायच्या आहेत. तेली साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना वंदन करतो. आज या ठिकाणी आमचे मित्र अण्णासाहेब जाधव, गीताताई जाधव, दादासाहेब जाधव यांनी या गुढेफाटा येथे सुरुवात केलेल्या कनिष्क मॅरेज लॉनच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सन्माननीय सत्यधारी महाराज, सन्माननीय अनिलजी कदम, नगरसेविका मुंबईच्या प्रेसिलताई कदम, आमचे मित्र बदलापूर नगरपालिकेतील नगरसेवक राजेंद्र चव्हाण, ज्यांनी खरोखरच एक मोलाचं काम केलं आणि यासाठी जागा उपलब्ध करून दिली ते सत्यवान जाधव, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय डॉक्टर रावराणे, नाना मोरे बदलापूरवरून आलेले, दवणे सर, थोरात साहेब, बाबू गोष्टेकर, गोपी मोरे सर, माझ्यासोबत आलेले आमचे वॉर्ड अध्यक्ष गणपत विचारे, विश्वास तामाणे, रवींद्र गायकवाड, जितू पाटील, बाळू नेमाडे, त्यानंतर आमच्या माता रमाई मंडळाच्या विजयश्री डोके, ज्योती जाधव, साबळेताई, वाडीकरताई, सर्वच त्यांच्या सहकारी या ठिकाणी उपस्थित असलेले सरपंच सिद्धार्थ कदम, नितीन जाधव, सर्वच सन्माननीय व्यासपीठ उपस्थित अण्णा जाधव आणि त्यांच्या परिवारावर प्रेम करणारी आपण सर्व मंडळी, सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम अण्णा जाधव आणि त्यांच्या परिवारानं सर्वसामान्य गरिबांसाठी ज्यांच्या आयुष्यातला जो लग्न सोहळा असो, कुठल्याही सोहळ्याचा आनंद द्विगुणित व्हावा यासाठी अण्णा जाधव यांनी उभारलेल्या या कनिष्क मॅरेज हॉलचं या ठिकाणी उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मंडळी, अण्णांच्या बाबतीत सर्वांनाच बोलायचंय, बऱ्याच जणांना बोलायचं, दहा वाजत आलेत आणि जेवण पण आहे आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या हस्ते अण्णा आपण बाळासाहेबांच्या हस्ते उद्घाटन करणार होतात, एवढ्या थोर व्यक्तीच्या हस्ते, आणि या लॉनचं उद्घाटन माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांच्या हस्ते केलं. मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो की एवढा मोठा मान तुम्ही मला दिला. निश्चित आपली मैत्री ही कायम राहील आणि ह्या मैत्रीसाठी तुम्ही खूप मोठं मला या, या ठिकाणी माझा सत्कार केलाय. या ठिकाणी अनिल कदम यांनी सांगितलं की अण्णांनी मुंबईत विकासचा आम्ही त्यांना अण्णा केला, पण हा अण्णा बदलापूरला जेव्हा आला, एक सामान्य घरात सामान्य परिस्थितीमध्ये, वडील त्यांचे बी पी टीचे कामगार होते, रिटायर झालेले, तुटपुंजी मिळकत होती, एक वन बी एच केचा फ्लॅट त्यांनी घेतलेला आणि त्यात हा प्रचंड मोठा परिवार राहत होता. पण अण्णामध्ये कोणीतरी सांगितलं मगाशी उचापती, उचापतीपेक्षा चळवळ करण्याची त्याच्यामध्ये सामान्यावर होत असलेला अन्याय जी शिकवणूक अनिल वगैरे या मंडळींनी त्यांना दिली तीच शिकवणूक त्याला बदलापूरमध्ये सुद्धा स्वस्त बसत नव्हती. आणि अण्णांनी मजूर रिपब्लिकन नावाची संघटना या ठिकाणी बदलापूरमध्ये काढली आणि या मजूर रिपब्लिकन संघटनेचं ते ब्रीदवाक्यच असं होतं की गोरगरीब कष्टकरी जनतेच्या अन्यायासाठी लढणारी संघटना. आणि अण्णांनी महाराष्ट्रभर त्या संघटनेचं जाळं उभं केलं आणि जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे जाण्याचं काम अण्णांनी त्या मजूर रिपब्लिकन संघटनेतनं केलं. आणि त्या संघटनेच्या माध्यमातून जो तुम्ही मुंबईचा अण्णा, हा अण्णा साहेब कधी झाला हे आम्हाला कळलंच नाही. आणि आजही अण्णा साहेब करण्यामध्ये या मुंबईनंतर मजूर रिपब्लिकन संघटनेचा वाटा आहे. अण्णांनी हे करत असताना, सामाजिक काम करत असताना व्यावसायिक गणित देखील जुळवलं. आणि कुठेतरी जर आपल्याकडे आर्थिक गणित असेल निश्चितच आपण प्रगती करायला पाहिजे आणि प्रत्येकाने आयुष्यात सामाजिक कामाबरोबर आपलं आर्थिक गणित देखील जुळवलं पाहिजे. तर ते गणित देखील जुळवलं, व्यापार केला, व्यवसाय केला, तिथे देखील प्रगती केली आणि त्याच्यातनं अण्णांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मॅरेज लॉन उद्घाटन केलं. आणि ते करत असताना मनामध्ये भाव ठेवला की सर्वसामान्य गोरगरीब जनतेला परवडेल अशा प्रकारचा या मॅरेज लॉनचं मी भाडं देखील ठेवणार आहे. निश्चितच अण्णासाहेब हे काम देखील तुमचं कौतुकात कौतुकास्पद आहे आणि गोरगरीब जनतेची आपण सेवा करतात, मनापासून तुम्हाला या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि सर्वांना सांगतो टाळ्यांच्या गजरात अण्णांच्या याच्यासाठी आपण हे अण्णांचं कौतुक करूया. अण्णांचा सगळ्यांनीच उल्लेख केला, पण अण्णाच्या या कामामध्ये पन्नास टक्के वाटा या आमच्या गीताताईचा, ही आमची भगिनी आहे ना, तेवढ्याच ताकदीने अण्णाच्या मागे, म्हणजे आपल्याला अण्णा दिसतो पण हे न दिसणारं एक कोडं आहे, हे खरोखरच अण्णाच्या मागे आहे. कारण अण्णाच्या प्रत्येक कामामध्ये तेवढ्याच ताकदीने, कारण मी बरेचशा घटना अशा बघितल्यात, अण्णांना वर झालेला हार्ट अटॅकचं काहीतरी हार्टचा प्रॉब्लेम झाला ते बघितलंय, प्रत्येक वेळेला तेवढ्याच ताकदीने ताई तुमच्या मागे उभी राहिली आहे. तुमच्या या सर्व यशामध्ये तिचा तेवढ्याच ताकदीने वाटा आहे. गीताताईला देखील मी या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण या सर्व जी काय अण्णांची मुवमेंट आहेत त्याचे आपण साक्षीदार आहेत आणि निश्चितच ते कौतुकास्पद आहे. आपण या ठिकाणी सी बी एस सीची शाळा बांधणार आहात, निश्चितच कौतुकास्पद आहे. शेवटी शाळा चालवणं हे देखील कठीण आहे हे लक्षात घ्या. सी बी एस सी चालू करा, इंग्रजी माध्यम चालू करा, त्याचं गणित देखील बसवा. कारण शाळा हल्ली मी आमच्या बदलापूर हायस्कूल या संस्थेचा अध्यक्ष आहे, माझ्याकडे पंधराशे मुलं एकोणीसशे सत्तर साली ती शाळा सुरू झालेली आहे. आता या, या वेळेला मी अध्यक्ष आहे, पंधराशे मुलं शिक्षण घेतात.
पण काही गणित, चांगले शिक्षक, त्यांचे पगार, मुलांच्याकडनं मिळणारी फी, बसेस, या सगळ्या गोष्टीचं सांगड कुठेतरी घातली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं आपण तो चांगला विचार अनुभवी माणसांकडनं सल्ला घेऊन शिक्षण क्षेत्रामध्ये काम निश्चित करा, पण ते करत असताना सर्व व्यवहार्य गणित देखील आपण जुळवा, अशा प्रकारचा एक सल्ला मी तुम्हाला देतो. या ठिकाणी रावराणे साहेब आहेत. रावराणे साहेब, अण्णा जाधवाच्या बाबतीत सर्वांनी सांगितलं अण्णा की एक मैत्रीसाठी जागणारा, म्हणजे माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मी दोन वेळा लोकांच्यातनं निवडून आलो. माझ्या वॉर्डमध्ये माझ्या समाजाचं एकही घर नाही, पण कुठेतरी विदर्भातनं आलेला, बाहेरच्या गावातनं आलेला बहुजन विचाराचा माणूस कुठेतरी निवडून आला पाहिजे, त्यासाठी अण्णा भूमिगत जे काम करत होता त्यामुळे दोन वेळा मी निवडून आलो, हे निश्चित मला या ठिकाणी सांगावं लागेल. अण्णा समोर नव्हता, त्याची पॉलिसी असायची, समोर बोलताना तो विरोधात बोलायचा, पण आतून भूमिगत जी सगळी कामं आहेत ती अण्णा करायचा की आपला बहुजन विचारांचा माणूस हा कुठेतरी वर जातोय, त्याला आपण मदत केली पाहिजे. आणि त्यानंतर जिथे जिथे मला अडचण झाली अण्णांनी मला मदत केली. अण्णांनी जसा उल्लेख केला की शेवटी मैत्री असते, या मैत्रीमध्ये सामान्य माणसाची देखील आपल्याला गरज लागते किंवा कोण कधी मोठा कोण कधी छोटा नाही, कधी तुम्हाला कोण कामाला येईल, कुठली व्यक्ती तुमच्या उपयोगाला येईल हे तुम्ही सांगू शकत नाही. तर अण्णा पण त्या दृष्टीने मैत्रीला जागणार आहे, सच्चा आहे. त्यामुळे रावराणे साहेब आपण कधी अनुभव घेऊन बघा, अण्णांनी या ठिकाणी कार्यक्षेत्र निवडलंय. अण्णा ॲक्च्युली मजूर संघ रिपब्लिकन संघटनेचा त्याचा व्याप खरं तर महाराष्ट्र पुरतात आणि त्याचं नेतृत्व आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यासारखे अंगी त्याच्या गुण आहेत. पण रत्नागिरी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपण आलात, इथलं क्षेत्र निवडलं, आपण त्यांच्याशी मैत्री करा, दोस्ती करा, त्याच्यात खूप चांगले गुण आहेत आणि हे गुणाचा फायदा घेऊन निश्चितच आपण या ठिकाणी एक दुसऱ्यांना साथ द्या अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी सरपंच आलेत सिद्धार्थ कदम, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. मुंबईचं कार्यक्षेत्र केलं अण्णा, मुंबईत आपण माणसं जमवली, मुंबईत आपण लोकांवर प्रेम केलं, त्यांचं काम केलं, सामान्य लोकांची सेवा केली, त्यामुळे ही मंडळी तुमच्यासाठी आली. त्यानंतर तुम्ही बदलापूर हे कार्यक्षेत्र निवडलं. आज बदलापूर देखील तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या संपर्कात आला प्रत्येक जणाला अण्णांनी आपलासं केलं आणि त्याला वाटलं की निश्चितच हा जो व्यक्ती आहे हा आपला मित्र जर झाला तर भविष्यात आपल्याला कुठल्याही अडचणीला कामाला येईल आणि आपण देखील त्याच्यासाठी धावून जाऊ, अशा प्रकारचा एक स्नेहपूर्ण संबंध त्याचं आणि आपलं निर्माण होतात. तशीच त्यांनी बदलापूरमध्ये देखील माणसं जोडली, माणसं कमवली, ती माणसं बदलापूरवरून आज अण्णासाठी आली आणि अशीच माणसं अण्णांनी रत्नागिरीत देखील कमवली आणि ही रत्नागिरीची माणसं, जीवाभावाची माणसं देखील आपणासाठी अण्णा आली. निश्चितच आपलं हे कार्य कौतुकास्पद आहे. आपल्या या कनिष्क लॉजच्या, कनिष्क मॅरेज हॉलच्या उद्घाटनासाठी सर्व मंडळी आली, सर्वांना मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की आपण अण्णावर प्रेम करण्यासाठी या ठिकाणी आलात. आणि अण्णांनी मला आत्ताच सांगितलं की याचं भाडं दीड लाख नाही, एक लाख नाही, पन्नास हजार नाही, तर फक्त पंचवीस हजार रुपयात ते भाडं भाड्यामध्ये ते सामान्य माणसाला हा हॉल उपलब्ध करून देणार आहे. निश्चितच अण्णा आपण खूप चांगलं काम करत आहात आणि या समाजातील जो गरीब वर्ग आहे, जो दिनदुबळा वर्ग आहे, त्याला देखील मनामध्ये इच्छा असते लग्न घर एकदाच होतं आयुष्यात आणि ते होत असताना कुठेतरी चांगल्या ठिकाणी ते व्हायला व्हायला पाहिजे. आणि प्रत्येकजण लग्न करताना आणि घर बांधत असताना बजेटपेक्षा थोडंसं वर जात असतो आणि कुठेतरी बजेट कोलॅप्स होतं, कोलमडलं जातं. त्यासाठी आपण एक छोटासा काय होईना त्यांना भाडं कमी करून आपण हातभार लावत आहात. निश्चितच ही गोष्ट कौतुकास्पद आहे आणि ही या रत्नागिरीची या परिसरातील जनता हे कधीच विसरणार नाही. तुमच्यासारखा कार्यकर्ता या विभागात येऊन काम करतो, त्यांना देखील जाण आहे या कोकणातली जी जनता आहे ती सुपीक आहे. निश्चितच तुमच्या कार्याची जाण हे या परिसरातील जनता घेईल, यात मला तिळमात्र शंका शंका नाही. पुढच्या वेळेला अशाच एखाद्या निवडणुकीत आपण प्रचंड मताने निवडून आलेले असाल आणि आम्ही सर्व मंडळी तुमच्यावर प्रेम करणारी या ठिकाणी तुमच्या सत्काराला येऊ अशा प्रकारचे तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण आपल्या पत्नी, आपला मुलगा हे असेच जे काही व्यावसायिक आपण काम करणार आहात किंवा सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून काम करणार आहात त्याला मी आपल्याला असंख्य शुभेच्छा देतो. मी आमची बदलापूरकर जनता, सर्वजण बदलापूरचे सर्व नगरसेवक, आपण सर्वांना बोलवलं होतं, प्रत्येकजण काही आले नाही, राजेंद्रजी आणि मी आलो. सर्वच आपल्यावर प्रेम करणारी जी मंडळी आहे त्यांच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. भविष्यात काही अडचण झाली कधी आपण अर्ध्या रात्री आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला जी जी मदत लागेल ती करण्याचा आपल्याला ग्वाही देतो. आणि परत एकदा तुम्ही माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या हातून एवढ्या मोठ्या या मॅरेज लॉनचं उद्घाटन केलं, खरोखरच आपण मला म्हणजे मला लायकीपेक्षा जास्त मान दिला, आपलं कौतुक करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तेली साहेब. जरा तेली साहेबांसाठी पुन्हा एकदा जरा जोरदार अशा टाळ्या झाल्या पाहिजेत.
सर्वांचं मनापूर्वक आभार मानतो आणि तेली साहेबांचा सत्कार करून तो सगळ्यांना मान्य झाला असं करू.
सगळ्यांचं एकत्र करा. हो, सगळ्यांचं एकत्र करा, सगळ्यांना उभं करून एक
सगळ्या मान्यवरांचा सत्कार हा फक्त एकदाच व्हावा अशी सगळ्या मान्यवरांनी इथे इच्छा व्यक्त केलेली आहे आणि म्हणून अण्णांना विनंती करते की सगळ्या मान्यवरांचा मिळून तुम्ही एक सत्कार करायचा आहे. सगळ्या मान्यवरांसाठी आणि अण्णांसाठी जरा पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्या. मला कल्पना आहे तुम्हाला सगळ्यांना भूक लागलेली आहे याची.
डेकोरेटर्सवाल्यांना विनंती आहे की त्यांनी हे सगळे स्टेजवरचे सगळे जे सोफा वगैरे आहे ते खाली घ्यायचं आहे, कारण का पुन्हा एकदा आपला इथे या गाण्यांचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तसंच अण्णांनी आपल्या सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तुम्ही जेवणाचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर इथे लोकरंग महाराष्ट्राचा हा कार्यक्रम इथे सुरूच राहणार आहे, त्याचा सुद्धा तुम्ही आस्वाद घ्यायचा आहे. सगळ्या वादक कलाकारांना.